श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण उन्हाळा स्पेशल गुलकंद आईस्क्रीम बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतले. त्या दुधामध्ये 3 चमचे मिल्क पावडर टाकायची आहे आणि ती चांगली विरघळवून घ्यायची आपण. आणि नंतर एका गॅसवर ते दूध आटवायला ठेवायचं. आटवायला म्हणजे दूध निम्मं करायचं आहे आपल्याला ते आटवून आटवून. इकडं दूध आटतंय तोपर्यंत आपण मिक्सरच्या एका भांड्यामध्ये 2 चमचे गुलकंद घ्यायचा आणि तो आपण मिक्सरला फिरवून घ्यायचा. गुलकंदाची चांगली पेस्ट बनवून घ्यायची. तिकडं दूध आटले आपलं, ते थंड करायला ठेवले. अशा पद्धतीने आपली गुलकंदाची पेस्ट तयार झाली. ते एका वाटीत काढून घ्यायची आपण. दूध थंड झाले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि ते पण मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता जी गुलकंदाची पेस्ट बनवली ते दुधामध्ये टाकायचं आणि ते मिक्सरला फिरवायचं. 2 मिनटं चांगलं एकजीव झालं की ते एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये 3-4 तासासाठी ठेवायचं. 3-4 तासानंतर बघा आपलं एक आईस्क्रीम असं तयार झाले. ते काढून घ्यायचं आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. ते चांगलं एकजीव झालं की परत त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि 8 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. आता बघूयात आता आपल्याला आईस्क्रीम कसं झालं ते. आईस्क्रीम काढण्याआधी चमचा गरम कोमट पाण्यात घालून घ्यायचा, म्हणजे आईस्क्रीम पटकन निघते. अशा पद्धतीने आपलं गुलकंद आईस्क्रीम तयार आहे. मी गुलकंदाबरोबर mango Icecream पण केलेलं आहे, तुम्ही पण एकदा करून बघा. अशा प्रकारे mango Icecream आणि गुलकंद आईस्क्रीम तयार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.